हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Prescription. Prescriptionचा मराठीत अर्थ औषध योजना, डॉक्टरांनी दिलेली औषधपत्र, निर्देशपत्र, औषधपत्रानुसार घेतलेले औषध, कायद्यामध्ये जुनी वहिवाट किंवा वहिवाटीचा हक्क होत आहे. Prescriptionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Antibiotics are available only by prescription. दुसरा वाक्य आहे, The doctor gave me a prescription for painkillers. तिसरा वाक्य आहे, I just get a repeat prescription every week. चौथा वाक्य आहे, So what is his prescription for success? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.